बीड पोलीस अधीक्षक पद स्वीकारल्याच्या नंतर नवनीत काँवत यांनी मस्साजोगच्या प्रकरणामध्ये लक्ष घातलेलं दिसतंय. काल रात्री पदभार स्वीकारल्याच्या नंतर त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक सुद्धा बोलावली आहे. पोलिसांकडून बीडच्या जनतेला मोठ्या अपेक्षा असून आम्ही त्या पद्धतीनं त्याप्रमाणे काम करू. पोलीस प्रशासन हे तुमच्यासाठी आहे. सरपंच हत्या प्रकरणामध्ये आतापर्यंत काय पुरावे जमा झालेत त्याचाही अभ्यास करू आणि त्यानंतर कारवाई करू, असं आश्वासन आता नवनीत काँवत यांनी दिलं आहे.
मी कालच रात्रीच चार्ज घेतला होता. आता मी माझ्या वरिष्ठ ऑफिसर्सची मीटिंग बोलवलेली आहे. मस्साजोग प्रकरणमध्ये सध्या तपास कुठपर्यंत गेलेला आहे, काय काय त्यांनी एव्हिडन्स गोळा केलेला आहे, ते सगळा अभ्यास करून आणि डेफिनेटली पूर्ण जिल्ह्याच्या मी प्रत्येक पोलीस स्टेशन व्हिजिट करणार आणि मस्साजोग माझी प्रायोरिटी राहणार. तपासमध्ये जे जे काय पेंडिंग आहे, आरोपी जे जे काय अटक होणे बाकी आहे, त्यांना लवकरात लवकर आम्ही अटक करण्याचा प्रयास करणार.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.